lonche तयार करण्याचा शेवटचा टप्पा, kairi खरेदीला पावसाळ्यातही महिलांची पसंती. lonche तयार करण्याचा आता शेवटचा टप्पा असून kairi खरेदीला पावसाळ्यातही महिलांची पसंती दिसून येत आहे. lonche हे घरोघरी असतेच. कुणी तयार lonche आणतं तर कुणी घरी बनवितात, परंतु प्रामुख्याने पाहिलं तर लोणचं हे घरी बनविण्यालाच महिला प्राधान्य देतात. आपल्याला हवं तसं चवीचं लोणचं तयार करण्याचा उद्देश त्यामागे असतो. पावसाळा सुरू झाल्यापासून dhule शहरासह जिल्ह्यातील परिसरात गावरान तसेच इतर जातीच्या कैऱ्या विक्रीसाठी शेतकरी व्यापारी घेऊन येतात. मात्र दोनशे ते तीनशे रुपये शेकडा मिळणारी kairi बाजारपेठेत तीस ते साठ रुपये किलो याप्रमाणे दुपटीच्या भावात आजही विकली जात आहे. लोणच्यासाठी लागणाऱ्या कैरीची भाववाढ होऊन देखील वर्षभर जेवणाची लज्जत वाढविणारं लोणचं बनवावंच लागतं. भाववाढ होऊन देखील कैऱ्यांची विक्री होत असल्याचं बाजारपेठेमध्ये दिसून येत आहे. मीठ हळद लावून आवडीनं kairi खाणारेही पुष्कळ असतात. कैऱ्या खाणाऱ्यांची संख्या जास्त असल्यानं मागणी वाढल्यामुळे शहरी भागातील बाजारपेठेसह ग्रामीण भागातील आठवडे बाजारांमध्ये गावरान आंबे उपलब्ध नसल्यानं व्यापारी इतर राज्यातून कैऱ्या विक्रीसाठी मागवून घेतात. अक्षय तृतीयेच्या सणापासून ते जून महिन्यापर्यंतच कैऱ्यांपासून खार अर्थात lonche बनविण्याचा मुख्य हंगाम असतो. परंतु सध्या जुलैमध्ये देखील कैऱ्यांचा बाजार दिसत आहे. त्यामुळे या काळात शहरात मोठ्या प्रमाणावर कैऱ्या विक्रीस येतात. अगदी आठवड्याला पाच ते सहा टन कैऱ्या शहरात विक्रीसाठी लागतात. कैऱ्यांची हातोहात विक्री देखील होते. परिसरात तसेच तालुक्यात शहरातूनच कैऱ्यांचा पुरवठा केला जातो. परिसरातील ग्रामस्थ लोणच्यासाठी खास करून गावरान जातीच्या आंब्याच्या कैऱ्या नेतात. आकाराने मोठ्या आणि मध्यम असणाऱ्या या कैऱ्यांना कडक भाग कमी आणि मांसल भाग अधिकचा असतो. शिवाय त्याला चांगली आंबट चवही असते. त्यामुळे lonche घालण्यासाठी या कैऱ्यांचा सर्वाधिक वापर होतो. अगदी घरगुती वापरापासून ते विक्रीसाठी देखील या कैऱ्यांचा वापर होतो. प्रत्येक घराघरातील जेवणाची लज्जत कैरीचं लोणचं वाढवीत असतं. लोणचं तयार करण्यासाठी जास्त प्रमाणात गावरान कैरीचीच मागणी असते. एप्रिल, मे, जूनमध्ये कैरीचं लोणचं घालण्याची पद्धत आहे. सध्या हे काम जुलै महिन्यामध्ये देखील सुरू आहे. शेतकरी शेतात lonche भाकर न्याहारीला आवडीनं खातात. lonche बनविण्याचं काम महिलांसाठी मोठं कसरतीचं ठरतं. त्यात कडक kairi फोडण्याचं काम जिकरीचं मानलं जातं. जुन्या काळी कैऱ्या हाताने फोडल्या जायच्या. त्यानंतर अडकित्त्यासारखी साधने आली. सध्याच्या आधुनिक काळात लोणच्याची kairi कोण फोडेल असा प्रश्न पडतो. कैऱ्या फोडायला आताची तरुण पिढी धजावत नाही, कारण हे काम अवघड वाटतं. हाताला फोड येतील, हात कापला जाईल, अडकित्ता चालत नाही, कष्ट करण्याची वृत्ती दिसत नाही, अशी अनेक कारणे kairi न फोडण्यामागे दिली जातात.
गावरान kairi, कलमी kairi असे प्रकार आहेत. म्हणून शहरी भागातील काही युवक नागरिक उदरनिर्वाहासाठी dhule शहरातील polis चौकीजवळ रस्त्यावर कैऱ्या फोडण्याचं काम गेल्या दीड महिन्यांपासून करीत आहेत. यातून त्यांना दोन पैसे मिळत असून या रोजगाराने त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ चालतो.
नाव संदीप पगारे. मी दरवर्षी इथं kairi विकतो. आता पाऊस झाल्याने गावरानी kairi आलेली आहे. साठ सत्तर रुपये एकदम भारी kairi आहे. गावरानी सफेद kairi आहे. खूप छान kairi आहे. पाऊस पडल्यामुळे त्याचे दोन पैसे वाढलेले आहे, पण चांगला माल आहे.
कोणकोणत्या प्रकारच्या कैऱ्या आहेत बाजारात?
गावरानी राजापुरी आहे, गावरानी आहे, लंगडा आहे, राम केला आहे आणि आपली महाराष्ट्राची वाडागुड्याची गावरानी kairi.
जास्त कोणत्या कैरीला मागणी?
जास्त आपली वाडागुड्याची चालती, मीडियम साईजची.
त्याचप्रमाणे lonche तयार करण्यासाठी लागणारे सर्व मसाले एकाच ठिकाणी उपलब्ध करून देत विक्री करणारे व्यावसायिकही दिसून येतात. या मसाल्यांशिवाय लोणचं म्हणजे अशक्यच. त्यामुळे कैऱ्यांबरोबरच मसाल्यांचा व्यवसायही चांगला चालत असल्याचं व्यावसायिक सांगतात. या मसाल्यांमध्ये हळद, मोहरीची डाळ अशा अनेक मसालेजन्य पदार्थांचा समावेश असतो.
परवीन धुडकू सोनजे.
हां, बोला.
दहा किलो जर kairi घेतली गिराईकने तर एक किलो राई डाळ, आठ पाव बडीशोप, आठ पाव मेथी, आठ पाव हळद, आठ पाव धने, अर्धी अर्धी चटाक लोंगा मिऱ्या, मिरची अर्धा किलो, एक सोडियम पावडर, हिंगडा बी, दालचिनी, बाजा, मीठ आणि तेल किराणा दुकानावर पाठवतो मी.
कसा रिस्पॉन्स कसा आहे आता?
काही नाही, आता बरं चालू आहे आमचं. बस पाणी पडला त्याच्यामुळं गिराईकवर जोर वाढला.